नमस्कार मित्रांनो, स्त्रिया अशा पुरुषाकडे खेचल्या जातात जे पुरुष प्रत्येकासाठी उपलब्ध नसतात. जर तुम्ही प्रत्येकाला हो म्हणत असाल, प्रत्येक मागणीवर लगेच तडजोड करत असाल तर तुमचे मूल्य हळूहळू संपते. तुमच्या मर्यादांमुळे तुमचा आदर निर्माण होतो. जेव्हा तुम्ही तुमच्या मूल्यांवर आणि वेळेवर ठाम राहता तेव्हा तुम्ही नकळत संदेश देता, मी आदर देतो आणि मला आदराची मागणी करण्याचा पूर्ण हक्क आहे. तुमचा वेळ आणि ऊर्जेची किंमत जाणणारा पुरुष आपल्या ध्येयांना तो सर्वोच्च प्राधान्य देत असतो. अशा पुरुषाला पाहून स्त्री त्याच्या मागे वेडीच होते किंवा विचार करते की बाकीच्यांसारखा नाही आहे, याला मिळवण्यासाठी मला प्रयत्न करावे लागतील. हाच सुवर्ण नियम आहे. जेव्हा तुम्ही स्वतःचे मूल्य ठरवता तेव्हा जग त्याला आव्हान देत नाही तर नम्रपणे स्वीकारतं. तुमची स्पष्ट नाही म्हणण्याची ताकद तुमचा आदर वाढवते आणि एकदा आदर निर्माण झाला की तुम्हाला तुमच्या वेळेची किंमत ओळखावीच लागते. कारण आकर्षणाच्या ज जगात जास्त उपलब्धता म्हणजे मूल्य कमी, हाच आपला नियम. मी मित्रांनो, मर्यादित उपलब्धतेचा दुर्मिळ खेळ हा आकर्षणाचा मूलभूत नियम आहे. तुम्ही कोणासाठी जितके जास्त उपलब्ध राहाल तितका तो तुम्हाला हलके घेईल. स्त्रियांच्या बाबतीतही तेच आहे. जर तुम्ही प्रत्येक क्षणी चोवीस तास ज्यांच्यासाठी हजर असाल तर तुमच्या मनातील तुमचे मूल्य हळूहळू कमी होते. पण तुम्ही तुमचा वेळ, ऊर्जा मर्यादित करताच तुम्ही एक दुर्मिळ संसाधन बनता, जे कमी मिळते आणि जे जास्त मौल्यवान वाटते. जर तुम्ही नेहमी मेसेजवर, कॉलवर उपलब्ध असाल तर तुम्ही नकळतपणे संदेश देता, माझ्याकडे दुसरे कोणतेही काम नाही, आणि हा संदेश तुम्हाला सामान्य पुरुषांच्या श्रेणीत टाकतो. पण जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यात व्यस्त असता, तुमच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करता आणि तरीही तुम्ही तिला गुंत गुणवत्तापूर्ण वेळ देता, तेव्हा तिच्या मनात एक शक्तिशाली संदेश जातो, हा माणूस आपला वेळ कोणावरही वाया घालवत नाही. हा मला वेळ देत आहे म्हणजे मी त्याच्यासाठी खास आहे. तुमची किंमत तुमच्या वेळेच्या मूल्यावर अवलंबून असते. तुम्ही तुमचा वेळ जितका दुर्मिळ बनवाल तितकेच तुमचे आकर्षण आणि मूल्य वाढते. तुमची मर्यादित उपलब्धता म्हणजे तुम्हाला दुर्मिळ बनवते. पण जेव्हा तुम्ही वेळ देता तेव्हा हा वेळ इतका प्रभावी असला पाहिजे की ती तो स विसरू शकणार नाही. यासाठी फक्त हे शब्द पुरेसे नाहीत, तुम्हाला हवे आहे ते प्रभावी अनुभव. मित्रांनो, हाच आहे आपला नियम. तर मित्रांनो, दुसरं म्हणजे बोलण्याऐवजी भावना निर्माण करणे. तर मित्रांनो, स्त्रियांचे मन केवळ शब्दांनी जिंकले जात नाही तर अनुभव देऊन जिंकले जाते. मी तुझ्यावर प्रेम करते असे वारंवार सांगण्याऐवजी स्त्रिया तुमच्या भावनांनी प्रभावित होतात. स्त्रिया तुमचे शब्द नव्हे तर तुमचा आवाज, देहबोली आणि तुमच्या क्रिया वाचतात. तुम्ही आत्मविश्वास असल्याचे सांगता पण तुमची देहबोली अडखळत असेल तर शब्दांचा उपयोग शून्य. तिला वेड लावण्याची गुरुकिल्ली आहे. तुम्ही तिला समजावू इच्छिता, तिने अनुभवावे आत्मविश्वासाने दिलेल्या डोळ्यांचा संपर्क हजार प्रेम शब्दापेक्षा जास्त प्रभावी असतो. अचानक तिची आवडती गोष्ट करणे, छोटीशी काळजी घेणे, हे सर्व ती अनुभवाच्या रूपात साठवते. जेव्हा पुरुष कमी बोलतो आणि जास्त अनुभव देतो तेव्हा ती त्याच्या त्याच्यासाठी वेडी होते, कारण तिच्या मनात संदेश जातो, हा पुरुष वेगळा आहे, याचे शब्द नाही तर याचे अनुभव मला आतून प्रभावित करत आहेत. जेव्हा तुम्ही तिला अनुभव देता तेव्हा तिचे हृदय आपोआप तुमच्याकडे खेचले जाते आणि या भावनांना आणखी दे धार देण्यासाठी तुम्हाला आदर आणि निर्भीडतेची योग्य समतोल साधावा लागतो. मित्रांनो मित्रांनो पुरुषांमध्ये तर या तीन सवयी असायला हव्यात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असं चॅनलला भरभरून प्रेम द्या. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुन्हा एक नवीन एका अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा.